स्वतःच्या जीवनावर कधी नाराज होऊ नका. कदाचित तुमच्यासारखं जीवन जगणं हे इतरांचं स्वप्न असू शकतं. आयुष्याला एवढंही स्वस्त बनवू नका की कुणीही येईल आणि तुमच्या आयुष्याशी खेळून जाईल. जीवनात तेच लोक मजबूत असतात जे लोक आतून तुटलेले असतात. कुणीतरी खूप छान लिहिलं आहे, मी सर्वांना आवडतो, पण केव्हा? जेव्हा त्यांना माझी गरज असते, फक्त तेव्हाच. मला माहीत आहे मी काहीतरी स्पेशल आहे, कारण निसर्ग कोणतीही बेकार गोष्ट कधी बनवतच नाही. नियती म्हणते, तू झोपण्याआधी सर्वांना माफ कर आणि मी तू उठण्याआधी तुला माफ केलेलं असेल. आयुष्यात ज्या लोकांना तुमची कदरच नाही त्या लोकांसोबत राहण्यापेक्षा एकटं राहणं केव्हाही योग्य. जीवन हे असं पुस्तक आहे की ज्याचे हजारो पानं अजून तुम्ही वाचलेलीच नाहीत. मी कधीच माझ्या हातांच्या रेषांवर विश्वास ठेवला नाही, कारण मला माहीत आहे की नशिबात लिहिलेलं देखील बदललं जाऊ शकतं. जीवन जगण्याचे दोन मार्ग आहेत. जे आवडतं ते नक्की मिळवा आणि दुसरं हे की जे तुमच्याकडे आहे त्यामध्ये आवड निर्माण करा. वस्तूंची किंमत मिळण्याआधी होत असते आणि माणसांची किंमत ते आपल्यापासून दूर गेल्यावर होत असते. नात्यामध्ये चूक कुणाचीही असो, अश्रू नेहमी त्याच व्यक्तीचे निघतात ज्यांची काही चूक नसते. कुणी विश्वास तोडला तर त्याचे आभार माना, कारण ते आपल्याला शिकवतात की इतरांवर विश्वास खूप विचार करूनच ठेवायला हवा. ज्यांच्याकडे उमेद आहे ते लाख वेळा हरूनही कधीच हारत नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक द्या, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thanks for watching.